नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल आली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल आलेली एक अपडेट अशी आहे. खबरदारी, गैरप्रकार टाळण्यासाठी विविध बदलांसह कडक उपाययोजनांचे नियोजन. शिक्षक पात्रता परीक्षेत फेस रिकग्निशन केंद्रातील हालचालींवर एकाच वेळी लक्ष. शिक्षक पात्रता परीक्षेत एकाच वेळी छत्रपती संभाजीनगर मधील 35 आणि राज्यभरातील इतर केंद्रांवर टेक्नॉलॉजीद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. एवढेच नाही तर परीक्षा केंद्रात प्रवेश घेताना विद्यार्थ्यांप्रमाणे शिक्षकांची आणि भावी शिक्षकांची कागदपत्रे, ओळखपत्रांसह फेस रिकग्निशन तपासणी केली जाणार आहे. परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी हेच बदल करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने TET शिक्षक पात्रता परीक्षा घेण्यात येते. यंदा 23 नोव्हेंबर रोजी ही परीक्षा राज्यभरात होत असून छत्रपती संभाजीनगर मधील 35 केंद्रावर होणार आहे. राज्यभरातून या परीक्षेसाठी यंदा लक्षणीय नोंद झाली आहे. दरवर्षी 2,500 ते 3,000 असणारी परीक्षार्थींची संख्या यंदा 5 लाखांवर गेली आहे. शासनाने नवीन शिक्षक भरती करण्याबरोबरच सेवेत रुजू असलेल्या शिक्षकांना देखील शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे नव्याने पात्रतेसाठी असणाऱ्या गुरुजींसोबतच 2013 पूर्वी झालेल्या, ज्यांना 5 वर्षे सेवानिवृत्तीला बाकी आहेत, अशांना TET उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. असे 2013 पूर्वी लागलेल्या शिक्षकांची संख्या छत्रपती संभाजीनगरमध्ये 6,500हून अधिक आहे. राज्यभरातील हा आकडा मोठा असल्याचे शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी माहिती देताना नमूद केले आहे. तर यंदा परीक्षार्थींची संख्या 5 लाखांवर. फेस रिकग्निशन नंतरच प्रवेश. सर्व ठिकाणी CCTV असलेले केंद्र असतील. राज्यभरातील सर्व केंद्रांना जोडणाऱ्या टेक्नॉलॉजीद्वारे एकाच ठिकाणी सर्व केंद्रांवर लक्ष ठेवले जाणार आहे. केंद्रांवरील अधिकाऱ्यांच्या हालचाली टिपल्या जाणार आहेत. यासाठी एक स्वतंत्र किट केंद्रावर बसवली जाणार आहे. थंब घेण्याबरोबरच फेस रिकग्निशन तपासणीनंतरच केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. घोटाळ्याची पुनरावृत्ती नको. 2021-22मध्ये अब्दुल सत्तार यांच्या मुलांची TET परीक्षा उत्तीर्ण करून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर झालेल्या चौकशीत TET घोटाळा समोर आल्याने त्यावेळच्या अधिकाऱ्यांना अटकही केली होती. आता या घटनेची पुनरावृत्ती नको म्हणून अधिक कडक उपाययोजना परीक्षेत केल्या जात असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर विभागातील परीक्षार्थीची पेपरनिहाय आकडेवारी बघूया. एकूण परीक्षा केंद्र आहे 35. पेपर 1साठी 11,134 परीक्षार्थी, पेपर 2साठी 13,251 परीक्षार्थी. ह्या TET शिवाय पदोन्नतीसाठी नाहीच.
TET अनिवार्य केल्याने शिक्षकांची पदोन्नती देखील त्यावर अवलंबून असणार आहे. त्यामुळे ज्या शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नतीसाठी पात्र ठरले आहेत तरी त्यांना TET पात्र असणे आवश्यक आहे. त्यामुळे यंदा TETला बसणाऱ्यांची संख्या वाढली आहे. तर ही होती संभाजीनगरमधून आलेले शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.